मित्रांनो नमस्ते, मी Vishwasrao Galgate, director Norman Borlaug Agriculture India Private Limited. आज आपण श्री आप्पासाहेब धुमाळ, मुक्काम पोस्ट पिंपळे धुमाळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आहोत. मिरचीच्या प्लॉटची परिस्थिती मी तुम्हाला दाखवतो, परंतु धुमाळ साहेबांना आपण काही प्रश्न विचारू आणि मिरचीची सध्याची कंडिशन पण मी तुम्हाला सांगतो. धुमाळ साहेब नमस्ते. मला सांगा, मिरचीची जात कोणती आहे?
तलवार.
तलवार जातीची मिरची आहे. आणि लागवड करून किती दिवस झालेले आहे?
3 ते 3.5 महिने.
3 ते 3.5 महिने. मित्रांनो, तलवार जातीची मिरची आहे आणि 3 ते 3.5 महिन्यांचा प्लॉट आहे, परंतु आपण पाहू शकता मिरचीवरती हे मल्टिपल प्रॉब्लेम आहेत. करपा आहे, थ्रिप्सच्या अटॅकमुळं बोकड्या आलेला आहे, शिवाय कॉलर रॉटमुळं काही झाडं पण गेलेली आहेत. आता आपण एक झाड उपटून टाकलेलं आहे कॉलर रॉटच्या अटॅकमुळं. तर हे पाहू शकता, कॉलर रॉटच्या अटॅकमुळं काही झाडं पण गेलेली आहेत. तर असे विविध प्रॉब्लेम असलेला प्लॉट आहे आणि धुमाळ साहेब सध्या ह्या प्लॉटच्या बाबतीत अतिशय निगेटिव्ह मनस्थितीमध्ये आहेत. धुमाळ साहेब, मला सांगा, ही 3 ते 3.5 महिन्यांची मिरची आहे, याचे तोडे किती झालेले आहेत अंदाजे?
2 झाले.
फक्त 2 तोडे झालेले. मित्रांनो, फक्त 2 तोडे झालेले आहेत आणि आता जर ह्या मिरचीची कंडिशन अशा पद्धतीने पुढे गेली तर पुढचा तोडा होईल असं शाश्वती नाही, कारण की झाडाला एकही फुल दिसत नाहीये. तर आता ह्या स्टेजला आपण ही मिरची टेक ओव्हर करत आहोत आणि ह्या मिरचीला आपण Norman Borlaug Agriculture India Private लिमिटेडची treatment सुरू करत आहोत. सुरुवातीला जमिनीद्वारे डॉक्टरची फॉस्फोरिच आणि गिर अमृत गोल्डची ट्रीटमेंट करत आहोत आणि फवारणीद्वारे परत डॉक्टर जी कर्दन, सेक्युरा आणि आपलं फ्लोरा सुपर ह्यांची ट्रीटमेंट देणार आहोत. आणि साधारणतः 15 ते 20 दिवसांनी परत आपण ह्या मिरचीच्या प्लॉटचं निरीक्षण करणार आहोत. आज 2 जानेवारी 2025 तारीख आहे आणि आपण साधारणतः उद्यापासून ह्या मिरचीची ट्रीटमेंट सुरू करणार आहोत. आपण पाहू शकता मागे ऊसाचं प्लॉट आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे टावर लाईन आहे. तर ह्याच पॉईंटला आपण परत आपण ह्या मिरचीच्या फडाचं निरीक्षण करणार आहोत. इतर पण पिंपळे धुमाळमधील आपल्याकडे काही शेतकरी आहेत. मला सांगा साहेब, की मिरची ह्या कंडिशनमध्ये असल्यानंतर शेतकरी शेतकरी त्याच्या बाबतीत आशावादी असतो का सोडून देण्याचा विचार करतो?
नाही, आशावादी असतोच नाही.
आशावादी असतो. परंतु आत्ताची जी मिरचीची कंडिशन पाहताय तुम्ही, ह्या कंडिशनमध्ये तुम्हाला काय वाटतं, ही मिरची पूर्णपणे रिकवर होऊ शकते का?
असं नाही वाटत.
वाटत नाही ना? तुम्हाला काय वाटतंय?
नाही ना, तसं जर चांगले जर झाले तर होऊ शकते, पण अशी परिस्थिती सध्या आहे की ते होऊ शकत नाही असं
असं दिसतंय.
मित्रांनो, आता सध्या परिस्थिती जी दिसते त्या परिस्थितीनुसार हा प्लॉट रिकवर होऊ शकत नाही असं यांचं मत आहे.
असं दिसतंय.
परंतु नॉर्मन बोरलॉगची आपली ट्रीटमेंट देण्याची पद्धतच अशी आहे, चांगल्या हेल्दी पिकाला किंवा साधारण पिकाला तर रिझल्ट कोणतीही कंपनी देते, परंतु ज्या पिकाची कंडिशन अशा पद्धतीची झालेली आहे. तिथे रिझल्ट दाखवणे म्हणजे तुमच्या कंपनीच्या उत्पादनांचा असो किंवा तुमच्या ट्रीटमेंटचा खरा कसपणाला लागत असतो. तर ह्या मिरचीच्या प्लॉटला आपण अजून 15 दिवसांनी, 15 ते 20 दिवसांनी निरीक्षण करूया आणि पुन्हा एकदा आपण ह्या फळाचं आपण निरीक्षण करूया. धुमाळ साहेब, धन्यवाद. आपण ट्रीटमेंट करू आणि परत एकदा आपण ह्या प्लॉटचं निरीक्षण करू. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी विश्वासराव गळगटे. आज पुन्हा एकदा आपण पिंपळे धुमाळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील श्री खंडेराव धुमाळ साहेबांच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आहोत. मागील काही दिवसांपूर्वी ह्या प्लॉटमध्ये आपण पहिला व्हिडिओ घेतलेला होता. आज आता आपण दुसरा व्हिडिओ करत आहोत आणि धुमाळ साहेबांना आपण मिरचीविषयी काही आपण पूर्वीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती याबद्दल विचारणार आहोत. धुमाळ साहेब नमस्ते. मला सांगा, पूर्वी आपण जो पहिला व्हिडिओ घेतला होता त्यावेळेस मिरची पूर्ण गेल्यात जमा होती, पूर्ण काडीवरती होती, एकही पान नव्हतं, एकही फूल नव्हतं आणि एकही फळ नव्हतं. आपल्या ट्रीटमेंटनंतर आपण कर्दन 500, गिरामृत गोल्ड, फॉस्फोरिच आणि डॉक्टर जीची ट्रीटमेंट दिली, सेक्युरा पण दिलं. तुम्हाला काय वाटतं, त्याच्यानंतर चमत्कार घडून आलाय का?
चमत्कार म्हणण्यापेक्षा गेलेली होती पूर्ण जाणार हेच गृहीत धरून होतो, पण त्या औषधांनी वगैरे ना आज आहे त्या परिस्थितीत तुम्हाला म्हणजे पाहण्यासारखं आहे एकदम. याचा एक तोडा होऊन गेलेला आहे.
मला एक सांगा, एक तोडा पण झालेला आहे.
हा,
मला सांगा की मिरची वरती बोकड्या आल्यानंतर कित्येक शेतकरी मिरची काढून टाकतात किंवा सोडून देतात.
काढून टाकतात.
मी तुम्हाला म्हटलं होतं की नॉर्मन बोरलॉगच्या ट्रीटमेंट एक घ्या आणि आपण त्यानुसार एक ट्रीटमेंट घेतली. मग मिरचीचं एकही फळ नव्हतं किंवा एकही फुल नव्हतं प्लॉटमध्ये.
फुल नव्हतं.
आता मला सांगा की आपण ट्रीटमेंट घेतल्यानंतर तुम्हाला महत्त्वाचे कोणते कोणते बदल दिसले याच्यामध्ये? म्हणजे फुलांची संख्या असेल, फुटवे असतील, त्याच्यानंतर फळांची संख्या असेल, ह्याच्यामध्ये महत्त्वाचे बदल काय काय वाटले तुम्हाला?
प्रथमतः काय झालेलं होतं, पूर्ण तुराट्या झालेले होते, याला काहीच नव्हतं.
पूर्ण तुराट्या झाला होता.
ज्यावेळेस तुमची ट्रीटमेंट घेतली त्यावेळेस त्याला फुल आणि फळं ही दोन्ही संगच फुटवा हा त्याच्यातच फळांचं हे झालं, हा सुरू झाला आणि एक तोडा होऊन गेलेला आहे.
सुरू झाला,
साधारणतः एक 700 किलोचा तोडा झालेला आहे.
700 किलोचा तोडा झालेला आहे.
हा, 700 किलो.
मित्रांनो, आपण पाहू शकता की ही मिरची, पूर्वीचा व्हिडिओ आपण एकत्र दाखवणार आहोत. ही मिरची पूर्ण गेलेली मिरची होती आणि ह्या मिरचीमध्ये एकही फूल नव्हतं किंवा एकही फळ नव्हतं मिरचीचं. धुमाळ साहेबांचं म्हणणं आहे की आपली ट्रीटमेंट घेतल्यानंतर 700 किलोचा एक तोडा झालेला आहे. अजूनही सध्या आपण पाहू शकता झाडं फळांनी लगडलेली आहेत. मला सांगा, आता हा तोडा साधारणतः किती किलोचा होऊ शकतो?
हा एक साधारणतः टनभराचा आहे हिशोब.
एका टनाचा तोडा होऊ शकतो.
पुढं टनाच्या पुढे.
हा क्षेत्र किती?
हा क्षेत्र साधारणतः एक 25-26 गुंठे.
25 गुंठ्यांमध्ये, इकडेच दाखवा, 25 गुंठ्यांमध्ये साधारणतः 1 टन अजून तोडा होण्याची शक्यता. मग आता मला सांगा की पूर्वी तुम्ही मिरची म्हणजे मिरची सोडून दिलेली होती, जवळपास काढायचीच होती.
काढायचीच होती डायरेक्ट. हा,
मिरचीमध्ये काही प्रमाणात मर पण, विल्टिंग पण होती. आपल्या ट्रीटमेंट नंतर ते थांबले पूर्ण.
सगळं थांबलेलं आहे. आता समोर पाहिलंय तुम्हाला, आता पहिला व्हिडिओ पण आहे तुमचा.
बरोबर.
त्याच्यानंतर तुम्हाला ह्या आत्ता जी परिस्थिती आहे ही सगळी समोर आहे.
मित्रांनो, Norman Borlaug agriculture India private लिमिटेडचं मिरची ह्या पिकावरती प्रचंड मोठं सक्सेसफुल आपले शेड्यूल आहेत. आणि मिरचीवरती जो बोकड्या येतो, बोकड्याने कित्येक मिरची बागायतदार एक किंवा दोन तोड्यामध्येच पीक सोडून देतात. परंतु आपण असे खूप सारे प्लॉट आहेत जे पूर्ण गेलेले, शेतकऱ्याने सोडून दिलेले प्लॉट आपण रिकवर करून दिलेले आहेत. आपण पाहू शकता ही टावर लाईन, मागच्या वेळेस आपण ह्याच प्लॉटमध्ये, ह्याच ओळींमध्ये आपण ह्याच ठिकाणी आपण व्हिडिओ काढलेला होता. आणि आता पाहू शकता, आता इकडे काही झाडं जर पाहिली आपण तर बघा, मिरचीचं फळ अतिशय चांगल्या पद्धतीने मिरचीला सेटिंग झालेली आहे. अजून फुलं पण येत आहेत आणि अजूनही पुढे बरेचसे तोडे होण्याची शक्यता आहे. धुमाळ साहेब, मला एक सांगा, मिरची उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल नॉर्मन बोरलॉग उत्पादनाविषयी?
हेच वापरायचं, दुसरं वापरायचंच नाही.
धन्यवाद.
रासायनिक हे वापरायचं नाही, ऑर्गॅनिक आहे ना, हे ऑर्गॅनिक एक नंबर आहे. आणि माणसांच्या प्रकृतीला सुद्धा
टक्केवारीमध्ये जर मी विचारलं, Norman Borlaug agriculture India private लिमिटेडच्या उत्पादनामध्ये किती टक्के समाधान?
100%, 100%.
धन्यवाद मित्रांनो, हा फार महत्वाचा फीडबॅक आहे. जसं धुमाळ साहेबांनी सांगितलं की Norman Borlaug agriculture India private लिमिटेडच्या उत्पादनांबाबत ते 100% समाधानी आहेत. तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल तुमचा अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.